नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक 8 ऑगस्टच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. गडहिंग्लज तालुक्याच्या पूर्व भागातील पाणी प्रश्न कायमचा निकालात निघणार. मुंबईत झाली उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली बैठक. आमदार राजेश पाटील यांचा पुढाकार. हलकर्णी येथे भाजपा कार्यकर्त्यांचा झाला मेळावा. सुमारे 200हून अधिक कार्यकर्त्यांची होती उपस्थिती. हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघासाठी 21 कार्यकर्त्यांची कार्यकारिणी करण्यात आली स्थापन. चळवळीत एकाच दिवशी झाले दोघांचे मरणोत्तर नेत्रदान. एकाच दिवशी दोघांचे नेत्रदान होण्याची चळवळीतील पहिलीच घटना. आजऱ्यातील ढवळ तर करंबळीतील जाधव कुटुंबियांची सामाजिक बांधिलकी. संत गजानन महाराज अभियांत्रिकी महाविद्यालयाची यशाची घोडदौड कायम. तब्बल 15 विद्यार्थी शिवाजी विद्यापीठाच्या गुणवत्ता यादीत. गेल्या 5 वर्षांपासून सातत्याने पटकावत आहेत गुणवत्ता यादीत स्थान. भावा बहिणींच्या अतूट नात्यांसाठी चंदगड तालुक्यातील जनता विद्यालयात कलात्मक गुंफण, राखी बनवणे कार्यशाळा झाली संपन्न. कलात्मक आनंदाबरोबर पैशाचीही झाली बचत.